काय सांगाल आपण पाहतो की आतंकवाद्यांनी पहेलगावमध्ये जो गोळीबार केला आणि त्याच्यानंतर अनेक पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत आपण कसं पाहता एकूण भारताची सुरक्षितता व्यवस्थित आहे असं वाटते का आपल्याला गरज सगळे देशवासीयांनी एका विचारच्या वर राहायचं राजकारण आणायचं नाही जे कोणी अतिरेखानी ॲक्शन घेतली ती भारताच्या विरुद्ध आणि देशाच्या विरुद्ध ज्यावेळेला ॲक्शन होते तिथे राजकीय बंद करायचं त्या दृष्टीने आम्ही त्याच्यात लक्ष राहतो काल ग्रवाची आणि संरक्षणची बैठक बोलवली सर्व पक्षीय होते आमच्या पक्षाच्या वतीनं सोफ्या सुळे त्या बैठकीमध्ये आदर असतो त्यांनी वागणी त्याच्यामध्ये घेतली ते आनंद आहे सगळ्या राजकीय पक्षांनी या प्रश्नावर केंद्र सरकारला सहकार्य करायची भूमिका घेतली तसं माझी विनंती एकच आहे ते काही निर्णय घेतले जातील त्याच्यात आम्ही सरकारच्या विरोध आहोत पण सरकारने हे अधिक गंभीर्याने बघितलं

देशाचा हल्ला होत असेल आणि सरकार त्याच्या गांभीर्या लोन घेत असेल कमसरचा आहे हे मान्यकर्च असेल तर ही कमसरचा काळ हे तातडीने पावलं सरकार त्याही कामात आम्हा लोकांचं सरकार सरकारला आहे अगर तर पेहलगाम या ठिकाणी खूप सारे टुरिस्ट होते अशा ठिकाणी अशा प्रकारे आतंकवादी पोहोचतात इंटेलिजन्स फेल्युअर आहे असं म्हणता येणार नाही आपल्याला सगळं असं आहे की चर्चे पहिलगामी नाही अधिक सेल्फे काही हेल्फ असते लोक असे जास्तच ही इकडचे पहिले गावाला जाते याचा अर्थ आपल्याला जे दहशतवादी समजे विरुद्ध आपण जे संकलन केले अजून निष्कर्ष करतोय तो खरं सांगत करतो आणि काळजी काही पर्यटक सांगतात की तुम्ही हिंदू आहात का मुस्लिम आहात असं विचारून आतंकवाद्यांनी गोळ्या घातल्या असं म्हटलं जातं कुठल्या वेगळ्या दिशेने चाललं हे सगळं

आणि सीमेवर नवीन समस्या वादळाने दिसतात त्यावेळेला शासन किंवा नोंदणी पक्ष या सगळ्यांनी अतिशय गांभीर्यानं त्या प्रश्नाच्या बघितलं पाहिजे आणि हा सौम आणि चतुर्थ ही कमी कशी अशी काळजी घेतली खर तर केंद्र गृहमंत्र्यांनी यासंदर्भात राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी आपल्या सहकारी पक्षांच्या नेत्यांच्या मार्फत केली जाते कारण ते फेल्युअर आहे आणि ते फेल्युअर लपवत आहेत आणि आता त्यांनी मान्य पण केलेलं आहे रिजर्वजीने स्पष्ट सांगितले की एखादी चूक झाली असेल

लोक जायचेच नाही त्या काश्मीरचं नाव काम काश्मीरच्या जनते एक जमीची मजलं हा पैलगावचा इथून राहणार काश्मीरमध्ये लोक रस्त्यावर त्याचे युद्ध आणि ते भारताच्या मध्ये एवढे राहिले अतिशय काळजी येतच आहे की जे मुले आहे त्या लोकांचा चरित्र आणि त्याची आणि म्हणून हे केंद्र सरकारने याच्यात अधिक दिलं पाहिजे संरक्षण मंत्री होता काल हल्ला झाला त्याच्यानंतर केंद्र सरकारने सिंधू कराराला स्थगिती दिली पाकिस्तानच्या हद्दीतून विमान जाणार नाही हे घेतली दक्षता घेतली असे वेगवेगळे उपाययोजना घेत ह्याच्यामुळे काय दहशतवादाला दहशतवाद थांबेल असेल काय तुम्हाला वाटतं एकाच दिवशी <laughs> पाकिस्तानला एक वेसे घेतले आपण आज नंतर उद्याचं उद्या पाकिस्तानी असे निघाली आणि पाकिस्तानी काय निघाली त्यांचं विमान तुमच्या आधीच्या येणार नाही हे जे तुम्ही सांग भारताचं विमान त्याच्या देशामध्ये जाणार संपूर्ण युरोप विमानामध्ये जायचं आपल्याला पाकिस्तानमधून जावं ते जाणं बंद जर केलं तर झुलचा झुल हा घ्यावागेल त्याच्यावर प्रवास हा अधिक दिस आहे अधिक महागावे त्यामुळं आपण निकाल घेतली त्याचा आपण पाकिस्तानला होईल पण पाकिस्तान असेल असं नव्हे तेही असे निकाल तो सर तो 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 क्या तो कहेंगे तो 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 हिंदी में एक ही सवाल है क्या कहेंगे इस घटना को आप किस तरह से देखते हैं भारत की तो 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 स्ट्रैटेजी तो तो क्या होनी चाहिए तो परिस्थिति में बदलाव आ गए इसके बारे में एक असर कब पैदा हो जाएगी स्थिति पर होगी मुझे साफ पे करना है यहाँ किसी गलती हो गई कुछ कमियाँ हो गई बाद देखेंगे आज देशवास के लिए एक होकर भारत सरकार को इस राज्य में सब कुछ कदम उठाते हैं इसको सहयोग देने का आवश्यकता है वो काम होते सभी पक्ष विपक्ष भी, पक्ष भी ए, एक साथ इकट्ठा सरकार के साथ खड़ा हुआ है यह सब लोगों ने तय किया यहाँ राजनीति में